नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर पाहूया आजची विशेष बातमी. अखेर रामदास तडस यांना रामाच्या दर्शनासाठी गर्भगृहात प्रवेश नाकारणाऱ्या ट्रस्टीने मागितली माफी. वर्धेच्या देवडी येथील श्रीराम मंदिरात माजी खासदार रामदास तडस यांना नाकारले होते श्रीरामाचे दर्शन. सोहळे व जानवे परिधान केले नसल्याने नाकारले होते मंदिरात दर्शन. पुरोगामी महाराष्ट्रात रामाचे दर्शन नाकारल्याने जिल्हाभरातून उमटल्या होत्या तीव्र प्रतिक्रिया. ज्यांनी दर्शन नाकारले ते पुजारी, ट्रस्टी आणि श्रीराम मंदिर कमिटी माफी मागण्यासाठी आले रामदास तडस यांच्याकडे. माफी मागायला आलेल्या श्रीराम मंदिराचे शिष्टमंडळ तसेच रामदास तडस यांच्याशी देवडीतील इंडोर स्टेडियममध्ये चर्चा करत मागितली माफी. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्राचे बातमीपत्र, WARDHA.
एक माझी गोष्ट ऐका, ओ चौरीकर, ओ चौरीकर, एक मी काय म्हणतो, जर तुम्ही जर काल अपमान केला नसता तुम्हाला कोणी बोललं नसतं.
मी अपमान केला नाही, मी विनंती केली तुमच्या.
मग का केलं तुम्ही? विनंती केली?
मी विनंती केली, बोर्डवर लिहिलं आहे.
तुम्ही काय
म्हणजे तुम्ही साहेबाला खोटं बांधणार आहे का?
बघा, राहून मी तुमच्या
तुम्ही बसा.
नाही, आम्ही
तुम्ही बसा, बसा तुम्ही.
मला माफी मागितली आहे का?
नाही, तुम्ही काय बोलले होते
तो विषय पेटवू नका.
नाही, नाही, एक मिनिट मला सांगा, तुम्ही साहेबाला बोलले नाही का?
तुम्ही काय बोलले? बोर्ड दिसत नाही का? बोर्ड दिसत नाही का?
तुम्ही एक मिनिट, तुम्ही साहेबाची माफी मागा.
नाही, त्यांच्यापेक्षा भाविक म्हणजे राम भक्ताची माफी मागा.
तुम्ही स्वतः यांचा इंटरव्ह्यू घ्या. तुम्ही सर्व साहेबाची माफी मागा आणि सर्व राम भक्तांची माफी मागा.
मागितली, सर्वांची मागितली.
आणखी काय? आणखी काय तुमचं पाहिजे का?
आम्ही सर्व आमच्या ट्रस्टमार्फत मी अध्यक्ष नात्यानं माफी मागितली आहे आणि जे काल जो प्रकरण झाला त्याच्याबद्दल आम्हाला दुःख भरी संवेदना प्रकट करत आहोत आणि असा पुढं नाही होणार ही यांना खात्री देणार आणि साहेबांना विनंती करतो की आम्हाला तुम्ही माफ करा.
असं आहे की काल रामनवमी असताना आमचे वडीलधारी बंधू माजी खासदार सन्माननीय रामदासजी तडस हे श्रीराम मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले असताना त्या ठिकाणी तेथील पुजाऱ्यांनी, जे ट्रस्टी आहेत त्यांनी त्यांना मज्जाव केला. मला एक समजलं नाही की आपण 21व्या शतकामध्ये आहो आणि अशा परिस्थितीमध्ये कोणाला तरी मज्जाव करणे आणि त्यातल्या त्यात माजी खासदार असताना मज्जाव करणे हे काही मनाला पटण्यासारखं नव्हतं. हे जेव्हा मला माहीत झालं त्यावेळेस मी दर्शनासाठी गेलो आणि त्यांना याचा जाब पण विचारला, तर त्यांचा ते सोहळं नव्हतं आणि आम्ही कोणाला गाभाऱ्यात जाऊ देत नाही असं उत्तर मला मिळालं. पण ते संयुक्तिक नाही, अशा पद्धतीने पुजाऱ्यांनी वागणं हे काही बरोबर नाही. तिथे काही भक्तगण होते, आमचे काही कार्यकर्ते होते, त्यांनी त्या ठिकाणी फोटो काढला असता कोणीतरी ट्रस्टी तिथलेच ते चामड्याचा बेड लावून त्या गाभाऱ्यामध्ये होते, तर ते त्यांना चालते. आणि हा जो विषय झाला हा जाणून बुजून त्यांनी केला का किंवा काही विचारला तर ते म्हणाले की असं काही नाही, आम्ही गाभाऱ्यात कोणाला येऊ देत नाही. पण त्यावेळेस चामड्याचा बेड लावून कोणीतरी त्या ठिकाणी होतं. जेव्हा मी चौकशी केली तर त्याचे ट्रस्टीज त्या ठिकाणी होते, तर ते चालू देते आणि हे का चालू देत नाही. आणि त्या मंदिरामध्ये अनागोंदी कारभार चालू आहे. 200 एकर जमीन त्या श्रीराम मंदिराच्या नावाने असतानासुद्धा त्या ठिकाणी श्रीरामांना ज्यावेळेस आम्ही प्रसाद चढवायचा होता त्यावेळेस ते विचारलं की तुम्हाला काही वर्गणी वगैरे पाहिजे का, तर त्यांनी विचारलं की हो, आम्हाला वर्गणी पाहिजे, आम्ही वर्गणीतूनच हे सगळे कार्यक्रम करत असतो, येणारं उत्पन्न कुठं जाते हे माहिती नाही. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी स्पेशल ऑडिट लावून त्याची चौकशी करून त्या ठिकाणी प्रशासक बसविण्याचा निर्णय आम्ही घेतो आहे. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनासुद्धा मी पत्र लिहिलेलं आहे आणि त्या ठिकाणी धर्मादाय आयुक्त यांच्याकडून चौकशी करून त्या ठिकाणी प्रशासक बसविण्याच्या संदर्भात कारवाई करण्याच्या संदर्भात मी मागणी केली आहे. 100% जो भक्तगण त्या ठिकाणी श्रद्धेने जातो, देवावरची श्रद्धा आहे त्यामुळे जातो. आणि हिंदूंना तर प्रत्येक ठिकाणी हिंदू असो कोणी असो, मानवजातीचा कुठल्याही धर्माचा माणूस जरी असेल तरी त्याला मंदिरात जाण्यापासून रोखण्याचा विषय कुठे यायला नको.
नाही, काल जो प्रकार झाला तो राम भक्ताला दुखवणारा प्रकार झाला. अनेक वर्षापासून आमचं दैवत आहे, राम म्हणजे दैवत आहे, राम मंदिर दैवत आहे. आणि ट्रस्टीबद्दल आमचं काही ऑब्जेक्शन नव्हतं, पहिली नव्हतं, परंतु तो जो प्रकार झाला तो प्रकार बरोबर नव्हता. कारण हा आपण आता 21व्या शतकात आहे. 21व्या शतकात असल्यानंतर सर्व मंदिरं हे भक्तासाठी खुले आहे, ते मंदिर खुले ठेवावं हीच मी त्यांना विनंती केली. परंतु त्यानंतर त्यांचे एक ट्रस्टी ज्यांनी थोडासा अपमान केला, राम भक्ताचा अपमान केला, ते काही बरोबर नव्हतं. पण त्यांनी आज इथे या ठिकाणी माफी मागितली. आम्ही सुद्धा आपल्या उदार अंतःकरणाने त्याला माफी दिली आणि या प्रकरणाचा पडदा पाडून टाकावं हीच मी.